हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICDS अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका ही जी परीक्षा होणार आहे त्याकरिता महिला व बालविकास योजना या टॉपिकवर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा व्हिडिओ क्रमांक 8 आहे. याआधीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, 2011मध्ये महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तर किती होते? याचं योग्य उत्तर आहे 929 एवढं लिंग गुणोत्तर होतं. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 2020 हे आंतरराष्ट्रीय परिचारिका वर्ष आहे. पुढील प्रश्न, कोणता दिवस जागतिक बालमजुरी दिन म्हणून साजरा केला जातो? तर हा दिवस आहे 12 जून. पुढील प्रश्न, चुकीची जोडी ओळखायची. महिलांवर होणाऱ्या हिंसेचा आंतरराष्ट्रीय निर्मूलन दिन 25 नोव्हेंबर, जागतिक बाल दिन 20 नोव्हेंबर, आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च. तर लक्षात घ्या, ह्या तिन्ही जोड्या बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 यापैकी एकही नाही, म्हणजे कोणतीही यापैकी चुकीची जोडी नाही. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाबाबत विचार करायचे. पहिले विधान आहे, सुरुवात झाली 2014मध्ये. सदर कार्यक्रम 10 ते 19 वर्षे वयोगटातील किशोरवयीन मुले व मुलींसाठी आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट पोषणात सुधारणा करणे व लैंगिक व प्रजनन स्वास्थ्यात सुधारणा करणे आहे. वरीलपैकी असत्य विधान ओळखा. तर लक्षात घ्या, तर यापैकी एकही नाही, म्हणजे ही जी तिन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहे. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रमाबाबत एकदा व्हिडिओ पॉज करा, स्वतः रीड करा किंवा नोट डाऊन देखील आपण करू शकता. पुढील प्रश्न, देशातील पहिले प्राथमिक आरोग्य केंद्र कोणत्या राज्यात सुरू झाले? तर याचं योग्य उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये सुरू झालं. पश्चिम बंगालची कॅपिटल कोणती? तर कोलकाता. महाराष्ट्राची आहे मुंबई, कर्नाटकची बंगळुरू आणि गुजरातची आहे गांधीनगर. पुढील प्रश्न, आत्मनिर्भर भारत अभियानाबाबत विचार करा. पहिलं विधान आहे, या अभियानाची सुरुवात 12 मे 2020 पासून करण्यात आली. या अभियानाचा प्रमुख उद्देश समृद्ध आणि संपन्न भारत निर्माण करणे आहे. तर सांगा कोणतं बरोबर आहे? ए बरोबर, बी बरोबर, दोन्ही बरोबर की दोन्ही चूक? तर ही जी दोन्ही विधाने आहेत ती अगदी बरोबर आहेत. पुढील प्रश्न, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा उद्देश कोणता? ऑप्शन आहेत, दारिद्र्य रेषेखाली कुटुंबांना निशुल्क LPG gas connection उपलब्ध करून देणे, स्वच्छ इंधन वापरात वाढ घडवून आणणे, ध्वनी प्रदूषण कमी करणे. पुरुषांना या योजनेसाठी अर्ज करता येत नाही.
तर याचं योग्य उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक 1, ए आणि बी हे विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे. म्हणजेच काय, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना निशुल्क LPG gas connection मिळतो आणि स्वच्छ इंधन वापरात वाढ घडवून आणणे. त्यामुळे ए आणि बी बरोबर असेल. पुढील प्रश्न, स्त्री स्वाभिमान योजनेचा उद्देश ओळखा. पहिले विधान आहे, ग्रामीण भागातील महिला व मुली यांना कमी खर्चात सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे. बी विधान आहे, मासिक पाळीमधील स्वच्छता व आरोग्य या संदर्भात जागरूकता निर्माण करणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, ए आणि बी हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, पहल योजनेचा उद्देश ओळखा. तर पहिलं विधान काय आहे? स्वयंपाकघरामध्ये वापरण्यात येणाऱ्या गॅसचे सरकारी अनुदान लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात जमा करणे. तर पहल योजनेचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. तसेच लक्षात घ्या, ICDS अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक प्रश्न जर आपल्याला पाहिजे असेल, म्हणजेच काय, ICDS योजना, कायदे, पोषण अभियान आणि संगणक यावर आधारित तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो PDF file भेटतील MCQच्या. त्यासोबत प्रत्येक टॉपिकवर ऑनलाईन टेस्ट देखील भेटेल. याची प्राईस आहे 249. परचेस करण्याकरिता आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधून विद्यार्थी मित्रांनो Application डाउनलोड करायचं आहे आणि परचेस करायचं आहे. त्यासोबत जर आपल्याला कंप्लीट पॅकेज जर पाहिजे असेल अंगणवाडी सुपरवायझर परीक्षेकरिता, तर ते देखील विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊ शकता. यामध्ये 18,000 प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईस आहे 499 रुपये. जर तुम्ही आज परचेस केलं तर या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट यावर देण्यात येत आहे. तर लगेचच विद्यार्थी मित्रांनो परचेस करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.